कोणीकडे साप आहे?
तिकडं ते घराच्या पडेल.
घराच्या पडेला.
तुम्ही अभ्यास केला असेल ना, नाही ताई? कधीपासून धरताय हो?
4 वर्ष झाले.
नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. माहीतचं धन्यवाद आहे, त्यांच्या त्या जागेला एक बिवड साप वाचवला वेरोळा, जो बिनविषारी सर्प येतो. आता त्याने साप पाहिलेला आहे, तो जाड आहे म्हणतोय आणि मांडूळ आहे. तुझा अंदाज आहे, मांडूळ विषारी आहे का बिनविषारी?
बिनविषारी.
आणि त्याचं अभिनंदन आहे, त्याला कळलंय ते बिनविषारी. मग तो का पकडायला लागतोय? भीतीपोटी. आणि भीतीपोटीच साप पकडावं लागतं. जिथं जनावराचा गोठा आहे, तुम्हाला व्हिडिओद्वारे दाखवलेला. आणि गाई म्हैशी अशा असते, अशा सिच्युएशनला साप आले मित्रांनो तर ते पकडावं लागते. श्रद्धा माझ्यासोबत आहे आणि ती एक साप पकडून आल्या. आणि हा कोणता आहे बघूया. अरे बापरे, लय मोठा आहे श्रद्धा.
काय आहे?
माझं नाही धाडस व्हायचं, धर बाई तू.
मित्र, सर्प मित्र.
हा, भीती वाटत्या. पहिलं गोल्या धरत होतं.
आणि तो मांडूळ साप आहे आणि तुम्हाला कसं ओळखलं मांडूळ आहे?
ह्याच्या आधी मी बघितलं होतं.
मांडूळ साप.
हा.
रानात बघितलेलं होतं.
तुझं मत काय आहे? त्याने इकलं काय नेऊन? आणि तो गैरसमज आहे मोठा. 5 पैसे किंमत नाही या सापाची, कळलं? मांडूळ सापाची.
असा काय विषय नाही.
नाही, पण लोक कसं आहे तुला सांगतो महेश, हा मांडूळ साप तस्करी करतात गोरगरिबाची पोरं. मग त्या डिपार्टमेंटला सापडतात, सापडले की त्याच्यावर शेड्यूल 1ची केस बसते 1972च्या क्लॅमनुसार. आणि बिनकामाचं त्याचं बिल फाटतंय ना, मोरच निघतोय त्याच्यावर. आणि हा.
आपला काय असा काय विषय नाही. आपल्याला काय ती विकतात हे बी माहिती
माहिती नाही. हा, हे असं आहे का आहे, तो गैरसमज आहे. कोट्यावधी रुपयाचा साप आहे हा, म्हणजे कोट रुपये येतात, असा तो गैरसमज आहे ह्या सापाचा. आणि मित्रांनो, श्रद्धा
मला वाटतं ती सुकल्यागत का दिसायला लागली?
की नाही, त्याला पोटालाच मिळलेलं नाही आहे श्रद्धा, तुझ्या लक्षात आलं? उपाशी असल्यामुळं.
ये हे काय आहे? तोंड आहे काय असं?
हा, आता तू पण मी जगाचा गैरसमज काढतोय, दोन तोंड असतात
नाही, त्याचं पांढरं का झालंय तोंड?
अगं कसं झालंय सांगतो तुला. हे इकडच्या बाजूला तोंडच आहे असं वाटतंय आणि तिकडली बाजू कुठं आहे बघ.
कुठं आहे? बघ. ते इकडं तोंडच आहे. तुला वाटलं मग लोक म्हणतातच ना, दोन तोंडी मांडूळ मांडूळ आपल्यात म्हणतात, म्हणजे असं दिसतंय हा.
खाल्लंय त्यानं काहीतरी हो.
नाही, ही काय वाटलं मला, ही पांढरं असं काय नाही.
हे काढ ठीक ना, ते साईडला काढ कचरा. ते तोंड कुठं आहे दुसरं दाखव. हा बघ, इथं तोंड आहे.
नाही, त्याला तोंडाला त्याच्या काहीतरी झालंय.
हा बघ, हे एक नाही नाही काट संसार कसे करायचे चूल पेटवायला ते.
काट.
हा होय का सर? ते काय ह्याचा ट्रेनिंग द्यायला लागतं. काढ सगळं काट.
मांडूळ.
आणि मित्रांनो, याचे गैरसमज आहेत मोठे. हे ही धर काटा
ते टीव्हीला दाखवते, काय बी बडबड नको.
नाही. आणि दोन तोंड आहे, त्याचा गैरसमज आहे. ते दोन्ही तोंडानं हा साप चालतोय, हा गैरसमज आहे.
काय असतं प्राची धर ग त्याला काय करू?
हे तोंड मित्रांनो मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हा, मंत्र असतो मग.
आणि ते तोंड आणि हे शेपट आहे, दिसायला हे तोंडासारखंच दिसतंय, बरोबर आहे ना महेश?
हम्म.
हा,
लोकांचे गैरसमज दुई तोंडी मांडूळ म्हणते, दुई तोंडी हे आपल्या लोकांचा गैरसमज.
दुई तोंडी म्हणते की. तोंड इकडं आहे.
तोंड कुठं आहे आता तुला पण लक्षात आलं.
हम्म.
तोंड असं आहे, इथं डोळं फिळ आहेत, त्याचं डोळं कुठं आहेत?
तिथं डोळं एवढंच दिसतात.
लहान आहेत, आहेत का?
दिसलं की डोळं.
लहान डोळं आहेत. आणि इकडच्या बाजूला बघ, बघ ही जी आहे ही कसं आहे बघ, ही तोंडासारखं दिसतंय नुसतं, पण तोंड नाही.
हम्म. हम्म.
आहे का तोंड?
तोंड नाही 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 नाही.
हा, म्हणजे लोकांचे गैरसमज मोठे आहेत.
लोक मध्ये इकडनं मारलं का इकडं पळत.
हां हां हां. आणि आता इकडचं बघ, बघ कुठं गेलं तोंड. हा बघ, इथं तोंड आहे का नाही? हा बघ, इथं शेपट काढतं या. तो पुन्हा जवळ घे श्रद्धा.
शेतकऱ्याचा मित्र आहे ते.
दोन्हीही मित्रांनो या सापाचे हे गुदद्वार आहे एकीकडली बाजू, आणि हा इकडं तुम्हाला तोंड काढतोय, हा साप दिसतोय. चुकून हा साप शेतकऱ्यांना चावत नाहीये, हा मांडूळ साप. आणि याच्याविषयी गैरसमज आहे की हा कोट्यावधी रुपयाचा आहे, पण मित्रांनो याचं 10 रुपये सुद्धा किंमत नाही आहे. दोन्ही तोंड बघा, मी दाखवण्याची व्हिडिओद्वारे तुम्हाला प्रयत्न केलेला.
थांबा ना, हलवू नका.
जीभ काढतोय, लहान असे हे आहेत. आणि हा पावसाच्या कालावधीत ओरडतोय. हा पिल्ली देणारा साप आहे, याला पिल्ली होतात. मुळात हा बिनविषारी साप आहे. याचंही प्रमुख भक्ष्य उंदीर आहे. मानवी वस्तीत आले की उंदीर पकडून उपजीविका जगतो आणि मानव वस्तीच्या जवळच हा साप राहतोय. जिथं पोकळ जमीन असेल अशा ठिकाणी हा साप राहतोय. महेशनं भीतीपोटी बोलवल्यामुळं याला रेस्क्यू केलेला आहे आणि हा साप गरम आहे. आज होलमधून गरमीनं साप बाहेर पडालेले आहेत आणि मानवी वस्तीच्या जवळ यायले आहेत. अति टेम्परेचर या सापांना पेलत नाही. हा साप एकदम गरम आहे, मी हातात धरल्यामुळं. आणि सापांचा हाल होतोय गरमीच्या कालावधीत. जरी उन्हात टेम्परेचरमध्ये साप आला तर तो मरू शकतोय.
मैसू
बघ तो किती गरम आहे, हातात धर की इथं धर,
हे बाबा.
बघितलं की त्याला.
हातात धर. आणि तब्बल याला अन्न मिळलं नाही, हा ठकलाय, ठकलाय, वाळलाय. तुमच्या लक्षात आलं?
वाळला का दिसतो तो.
वाळल्यागत झालाय, ठकलाय.
होय, वाळायला झालंय, सुकलंय.
आणि याला आपण मानवी वस्तीत महेशनं भीतीपोटी बोलवल्यामुळे याला रेस्क्यू केलेलं आहे मित्रांनो. आणि मानवी वस्तीपासून याला जिथं याचं चांगलं पर्यावरण आहे अशा ठिकाणी त्याला रिलीज केला जाईल. आणि हा पिल्ली देणारा साप आहे, बिनविषारी साप आहे. हा साप मुळात चावत नाही.
त्यानं काय खाल्लंय का? झाड दिसतंय ते काय नाही ना?
नाही, थोडंसं तसं वाटतंय. तो म्हणजे ठकलायच रे, कारण ठकलेली म्हैस असते का नाही आपली गोट्यातली, तसं झालं. यानं भक्ष्य खाल्लं जाते, उन्हामुळं हा थांबला. हा गरमी तिथं कुठं तर राहिला, हा सावली होती, त्यामुळं तो तिथं राहिलेला आहे.
तिथे सावली होती त्या खाली.
आणि मित्रांनो, असा साप जरी मानवी वस्तीत आला तर कोणी मारू नका. शेतकरी कुटुंबातली गोरगरिबांची मुलं आहेत, त्यांनी एक मोठा गैरसमज या सापाविषयी की हा कोट्यावधी रुपयाचा साप आहे. खरंच मित्रांनो, याच्या 10 पैसे न 5 पैसे सुद्धा या सापाची किंमत नाही. कोणी या सापाची तस्करी करणं किंवा याला पकडणं 1972च्या क्लॅमनुसार चुकीचं आहे. मी सर्पमित्र या नात्यानं मानवी वस्तीत आल्यामुळं याला सुरक्षित पकडून त्याच्या अधिवासात मी सुरक्षित सोडेन. आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा. महेशचं अभिनंदन शतशः, त्यानं 2 साप वाचवले मानवी वस्तीत, त्यांना न मारता. साप वाचवा, निसर्ग वाचवा. करा आणि शेअर करा.